कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, इंटरनेट आहे आणि अगदी स्मार्टफोनसुद्धा आहे. मग प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळं कुठं कोण काय करतंय या गोष्टीची माहिती आपल्याला तात्काळ मिळत असते आणि सोशल मीडियावर बरेच जण ॲक्टिव्ह झालेले आहेत. मग सोशल मीडिया वापरत असताना तुम्हाला काही महिला, काही तरुणी, काही मुली हे छोटे छोट्या कपड्यामध्ये व्हिडिओ काढून टाकतात, डान्स करतात, रोडच्या कडेला कसे कपडे घालतात, काय करतात, अशा पद्धतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात आणि व्हायरल होतात म्हणून बरेच जण असे व्हिडिओसुद्धा करतात. पण मात्र आता हे कॉमन झालेलं आहे, लोक त्याच्याकडे काही जास्त लक्ष देत नाहीत, जास्त काही त्या गोष्टीला महत्त्व देत नाहीत आणि वेगळं वाटून घ्यायसारखं काही समजत नाहीत, कारण की आता हे सगळेच जण करतायत म्हणून ते सुद्धा करतायत असं लक्ष त्या अँगलकडे पाहतात. पण मात्र एक काळ असा होता, एक दशक आता असं होतं की त्या काळामध्ये छोटे छोटे कपडे घालून डान्स करणं हे मोठं कौतुकाचा विषय असायचा. तर काही जणांना ते बघू वाटत नव्हतं आणि तसे काही सीन्स लागले की टी व्ही बंद केली जात होती, नाहीतर मग चॅनल बदललं जात होतं. ते काळ होतं आणि ते दशक होतं नव्वदचं. अशाच पद्धतीनं नव्वदच्या दशकामध्ये एक अभिनेत्री हिनं तर बोल्ड फोटोशूट केलं होतं. अंगावरती कपडे नसताना बिना कपड्याचं फोटोशूट करून तिनं एक बॉलिवूडमध्ये खळबळ पसरवलेली होती आणि त्या फोटोशूटनंतर ती अभिनेत्री मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती, चर्चेत आली होती आणि तिच्या घराबाहेर दिग्दर्शकांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या आणि त्यामुळं ती मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती. तिला मोठमोठे चित्रपट मिळाले होते. या चांगल्या बाजू होत्या, तर दुसऱ्या वाईट बाजू होत्या त्या म्हणजे त्या अभिनेत्रीला दंडसुद्धा भरावा लागला आणि काही जणांनी तिला धमक्या दिल्या, तिच्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला आणि त्यामुळं त्या अभिनेत्रीला भारत देश सोडावा लागला आणि अखेर पंचवीस वर्षानंतर ती अभिनेत्री भारतामध्ये आलेली आहे आणि पुन्हा एकदा नवीन काहीतरी करणार आहे. नेमकी कोण आहे ती अभिनेत्री, तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. नव्वदच्या दशकातली गोष्ट आहे. नव्वदचं दशक चालू होतं त्यावेळेला फुल ड्रेसमध्ये हिरो हिरोईन हे असायचे, वेगवेगळ्या पद्धतीने डान्स करायचे, आकर्षित करायचे. त्यावेळी छोटे छोटे कपडे घालून डान्स करणं म्हणजे हे मोठं आश्चर्य असायचं, कारण की त्या काळात तसं काही एवढं चालत नव्हतं. पण मात्र जेव्हा या नव्वदच्या दशकामध्ये एका अभिनेत्रीनं बोल्ड फोटोशूट केलं होतं आणि त्यामध्ये तिनं कुठल्याही पद्धतीचे कपडे घातले नव्हते, यामुळं मोठी खळबळ उडाली होती आणि त्या फोटोशूटमुळे ती मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती. ती अभिनेत्री होती ती म्हणजे Mamta Kulkarni. ममता कुलकर्णीनं नव्वदच्या दशकामध्ये एक फोटोशूट केलं होतं.
आणि ते फोटोशूटमुळं ती मोठ्या प्रमाणात स्टार झाली होती, प्रसिद्ध झाली होती आणि तिनं एका मॅगझिनसाठी हे फोटोशूट केलं होतं. त्या मॅगझिनचं नाव आहे स्टार डस्ट. स्टार डस्ट नावाच्या मॅगझिनसाठी फोटोशूट केल्यानंतर हे मॅगझिन एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललं की हे मॅगझिन विकत घ्यायलासुद्धा भेटत नव्हतं. लोकांनी, त्या विक्रेत्यांनी ब्लॅकमध्ये हे मॅगझिन विकायला सुरुवात केली होती, कारण की त्यावर ममता कुलकर्णी हिचा फोटो होता आणि तो फोटो अगदी अशा कपड्यां म्हणजे बिना कपड्यांचा होता, त्यामुळं मोठ्या प्रमाणात ती व्हायरल आणि प्रसिद्ध झालेली होती. मग काय दिग्दर्शकांच्या रांगाच रांगा ममता कुलकर्णीच्या घराबाहेर लागल्या होत्या. मोठमोठ्या चित्रपटामध्ये तिला संधी मिळत होती आणि मोठमोठ्या अभिनेत्यांबरोबर काम करण्याची संधी मिळत होती. आमिर खान, सलमान खान या अभिनेत्यांसोबत सुद्धा ही ममतानं काम केलं होतं आणि तिला मोठी प्रसिद्धी मिळत होती आणि मोठमोठ्या दिग्दर्शकांनी, अभिनेत्यांनी तिचं कौतुकसुद्धा केलेलं होतं. पण मात्र एकीकडं मोठी प्रसिद्धी मिळाली, मोठं कौतुक होतं आहे, पण मात्र कौतुक झाल्यानंतर तिच्यावर टीकासुद्धा होत होती आणि ज्या लोकांना ही गोष्ट आवडत नव्हती त्या लोकांनी रस्त्यावर उतरून ममता कुलकर्णी हिच्या विरोधात आंदोलन करायला सुरुवात केली होती, तिचा निषेध करायला सुरुवात केलेली होती, तर काही जणांनी तिला धमक्यासुद्धा दिलेल्या होत्या. मग यशाच्या शिखरावर असणारी अभिनेत्री मोठमोठ्या चित्रपटामध्ये मोठमोठ्या हिरोंसोबत काम करत होती, पण मात्र या सगळ्या गोष्टी असतानाच तिच्यावर टीकासुद्धा तेवढ्याच पद्धतीनं झाली. मोठ्या प्रमाणात तिनं अनेक चित्रपट केल्यानंतर तिच्यावर टीका तर झालीच, पण मात्र तिच्यावर काही आरोपसुद्धा झाले. तिचं नाव हे अंडरवर्ल्डशी जोडलं गेलं आणि तिचे कनेक्शन काही माफिया लोकांसोबत आहे असं सुद्धा सांगण्यात आलं आणि त्यामुळं ती मोठ्या प्रमाणात बेचैन झाली आणि या चित्रपटसृष्टीमधून बाजूला होत होत थेट तिनं भारत सोडला, देश सोडला. देश सोडून ती विदेशात गेली आणि विदेशात गेल्यानंतर तिकडंच राहू लागली. मग बरेच दिवस, बरेच वर्ष तिकडं राहिल्यानंतर पंचवीस वर्षानंतर तिला आपल्या देशी परतावं असं वाटलं आणि ती पुन्हा एकदा मुंबईमध्ये आली आणि मुंबईमध्ये आल्यानंतर आमची मुंबई म्हणत तिने एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आणि तिच्या काही जुन्या आठवणीसुद्धा ताज्या केल्या. ममता कुलकर्णी मोठ्या प्रमाणात बदललेली आहे आणि तिच्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीनं घडलेलं आहे, त्या आठवणी आजही तिच्या ताज्या होतात. त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून तिनं चित्रपट अभिनयातून आणि अभिनयाच्या जगातून स संन्याससुद्धा घेतलेला आहे आणि त्या जगातून बाहेर येऊन आता ती अध्यात्माच्या मार्गावर निघालेली आहे आणि तिनं आता अध्यात्माचा मार्ग स्वीकारलेला आहे असं आपला ममता कुलकर्णी हिच्याबाबत समजतं. त्यामुळं अनेकांना वाटत होतं की ममता ही मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती, हिट झाली होती, पण अचानक नेमकी कुठं गायब झाली, काय झालं, तिचा कोणता चित्रपट येत नाही, काय येत नाही, तर तिच्यासोबत अशा पद्धतीनं घडल्यामुळं तिनं देश सोडला होता आणि देश सोडल्यामुळं ती विदेशात गेली होती. आता पंचवीस वर्षांनी परत एकदा आली आहे, पण मात्र तिनं चित्रपटसृष्टीला कायमचा रामराम केला आहे आणि ती आता अध्यात्माकडं वळाली आहे अशी माहिती आपल्याला मिळते. नक्कीच ममता कुलकर्णी हिचे तुम्ही आतापर्यंत किती चित्रपट पाहिले आहेत, तिचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडत होता किंवा तिचे चित्रपट तुम्ही पाहिले आहेत का, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.